नमस्कार, आज आपण अतिशय पौष्टिक असा मुगाच्या डाळीचा पराठा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक बाउल घेतलेला आहे व यामध्ये साधारण 1 कप एवढी मुगाची डाळ घेत आहे. ही मुगाची डाळ आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. मुगाची डाळ आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे व आता आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. 1 कप मुगाच्या डाळीसाठी साधारण 2 कप एवढं मी पाणी घातलेलं आहे. आता आपण ही झाकण ठेवून 2 तास भिजत ठेवणार आहोत. तुम्ही रात्रभर सुद्धा पाण्यामध्ये ही डाळ भिजत ठेवू शकता. 2 तास झालेले आहेत. आता आपण डाळ पाहू शकता, आपली डाळ एकदम सॉफ्ट अशी भिजलेली आहे. आता आपण यातलं पाणी पूर्णपणे काढून घेऊयात. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आपण ही सर्व डाळ काढून घेणार आहोत. 2 तासामध्ये मुगाची डाळ पाण्यामध्ये व्यवस्थित भिजली जाते. आता इथे मी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत व पाव इंचाचा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून याची फाईन अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, आपली डाळीची पेस्ट एकदम रेडी आहे. आता इथे मी एका बाउलमध्ये 2 कप गव्हाचं पीठ घेतलंय. यामध्ये चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा धनेपूड आणि भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सर्व मसाले पिठामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण यामध्ये वाटून घेतलेल्या डाळीचं मिश्रण घालणार आहोत. हा पराठा तुम्ही लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच बनवू शकता. चवीला अतिशय अप्रतिम असा लागतो. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व याचा मऊसूद असा गोळा मळून घेणार आहोत. यामध्ये जर लागलं तर थोडंसं पाणी आपण वरून घालायचं आहे.
हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व लागेल असं थोडं थोडं पाणी घालून याचा मऊसूत असा गोळा मळून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या भरपूर पराठ्याच्या रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही पराठा recipe या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. तसेच लहान मुलांच्यासुद्धा भरपूर रेसिपीज आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही टिफिन रेसिपीज या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मुगाची डाळ वाटून घेतली होती यामध्येच थोडं पाणी घालून हे मी विसळून घेतलेलं आहे. आता आपण याचा व्यवस्थित मऊसूत असा गोळा तयार करून घेऊयात. आपला पराठ्याचा गोळा एकदम व्यवस्थित मळून झालेला आहे. आता इथे मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल लावून आपण हा गोळा पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्यायचा आहे व यावर झाकण ठेवून आपण हा 10 ते 15 मिनिटं बाजूला ठेवून देणार आहोत व यानंतर आपण याचे पराठे लाटायला घेणार आहोत. आपलं पीठ एकदम सॉफ्ट असं भिजून तयार झालेलं आहे. आता आपण याचा बॉल साईज एक गोळा काढून घेणार आहोत. आपण याचा पराठा लाटून घेऊयात. वरून दोन्ही बाजूने थोडं थोडं पीठ लावून आपण हा पराठा गोलाकार लाटून घेणार आहोत. हलक्या हाताने थोडासा पराठा लाटून झाला की मग आपण यावर थोडंसं तेल लावून घेणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण पराठ्याला तेल लावून याची घडी करून घेणार आहोत व दोन्ही बाजूले पुन्हा एकदा पीठ लावून आपण हा गोलाकार लाटून घेणार आहोत. याला तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही शेप देऊ शकता. त्रिकोणी, चौकोनी तसेच गोलाकार तुमच्या आवडीच्या कोणत्याही शेपमध्ये तुम्ही हा पराठा करून मुलांना खाऊ घालू शकता. चवीला हा पराठा अतिशय अप्रतिम असा लागतो. एकदा नक्की ट्राय करून पहा. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे. आपला पराठा एकदम छान असा लाटून झालेला आहे. आता आपण हा भाजून घेऊयात. तुम्ही ते तेलाच्या ऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. आपला तवा व्यवस्थित गरम झालेला आहे. आता आपण यावर थोडंसं तेल पसरवून घेऊयात. मीडियम फ्लेमवर 3 ते 4 मिनिटं दोन्ही बाजूने सोनेरी होईपर्यंत आपल्याला तेल लावून व्यवस्थित हा पराठा भाजून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटं झाले की आपण वरच्या बाजूने तेल लावूयात व हा पराठा पलटवून घेऊयात.
व अशाच प्रकारे आपण बाकीचे सर्व पराठेसुद्धा छानपैकी भाजून घेणार आहोत. तुम्ही दह्यासोबत, लोणच्यासोबत तसेच टोमॅटो सॉससोबतसुद्धा हा पराठा खाऊ शकता. चवीला अतिशय अप्रतिम लागतो. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा. सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.